Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
उमरखेड तालुक्यात ढगफुटीचा कहर, जनजीवन विस्कळीत, शेतकरी कष्टकरी वर्गाचे प्रचंड नुकसान, मदतकार्याची जनतेची मागणी. उमरखेड तालुक्यात कालपासून सुरू असलेल्या सततच्या मुसळधार पावसाने जनजीवन विस्कळीत झाले असून गावोगाव पूरस्थिती निर्माण झाली आहे. अनेक रस्ते व भागांचा संपर्क तुटला आहे. शेतकऱ्यांची पिके, गोरगरीब वर्गांची घरे आणि जनावरांचे मोठे नुकसान झाले आहे. सलग कोसळणाऱ्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतातील उभ्या पिकांचा अक्षरशः नायनाट झाला आहे. या हंगामात काहीच उत्पादन मिळेल अशी आशा शेतकऱ्यांना उरलेली नाही. शेतात साचलेल्या पाण्याने सोयाबीन, कापूस, मका यांसारखी पिके आडवी झाली आहेत. हवामान खात्याने अजून 3 ते 4 दिवस जोरदार पावसाचा इशारा दिल्याने भीतीचे वातावरण अधिकच गडद झाले आहे. या कठीण प्रसंगी तालुक्याचे आमदार किसनराव वानखेडे यांच्यासह सर्व लोकप्रतिनिधींनी पुढाकार घेऊन जनतेच्या मदतीसाठी शासन स्तरावर ठोस पावले उचलावीत अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. सततचा पाऊस व पूरस्थिती लक्षात घेता नागरिकांनी स्वतःची सुरक्षितता जपावी, अनावश्यकपणे घराबाहेर पडू नये आणि प्रशासनाच्या सूचनांचे पालन करावे असे आवाहन करण्यात आले आहे. एकंदरीत उमरखेड तालुक्यातील ढगफुटीमुळे शेतकरी, मजूर व सर्वसामान्य नागरिक संकटात सापडले असून शासन व प्रशासनाने तातडीने मदतकार्य सुरू करणे हीच काळाची गरज आहे.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.